नमस्कार माऊली. तर आज आपण अशाच एका कथेबद्दल जाणून घेणार आहोत. तर कथेचं नाव काय? विठोबाचं तिसरं दर्शन. दोन वेळा दर्शन घेतलं विठोबाचं तर ते नॉर्मल आहे, पण तिसऱ्यांदा दर्शन घेतल्यावर काहीतरी होतंच. पंढरपुरात एक म्हण आहे, विठोबाचे दर्शन दोन वेळा करावं, तिसरं दर्शन झालं तरी काहीतरी गमावल्याशिवाय परत जाता येणार नाही. पण बहुतेक लोक हसतात ह्याला, पण काही जण फक्त गप्प बसतात. असाच एका विचारातून मॉडर्न मुलगा जो शिकला सवरलेला आहे, श्रेयस नावाचा मुलगा पुण्यातून आला. कुठं? पंढरपूरला आला. त्याचा देवावर अजिबात विश्वास नव्हता. फक्त तो यूट्यूबसाठी भूतकथा शोधणार होता आणि त्याच्या चॅनलचा विषयच होता देव, अंधश्रद्धा आणि भीती. हे सगळं खोटं आहे, देव हे खोटे आहेत. आषाढी एकादशीच्या आठवड्यात तो पंढरपूरला आला माऊली. मग आषाढी एकादशी, वारकरी असणार, देवाला गर्दी असणार. अशा आठवड्यात त्याला वाटलं कंटेंट भेटला त्याला यूट्यूब वाढवायला. तर आज विठोबाची भीती खोटी ठरवतो असं तो कॅमेऱ्यात हसत म्हणाला. म्हणजे जे तिसरं दर्शन आहे ते खोटं ठरवतो असं कॅमेऱ्यात हसत म्हणाला. आता त्याने पहिलं दर्शन असं सामान्य असतं. पहाटेच मंदिरात काय होती? गर्दी होती. श्रेयस रांगेत उभा राहिला होता आणि त्याने त्याच्या हातात कॅमेरा, यूट्यूबवर म्हणलं की त्याच्या हातात कॅमेरा असणार, आणि ते तो कॅमेरा सुरू केला. त्याला जाणवू लागलं मूर्ती हळूहळू समोर येते. दगडाची मूर्ती आहे, एकदम शांत आहे, निष्प्राण आहे, म्हणजे त्याच्यात कोणताही जीव नाही. पण तो त्या मूर्तीजवळ जाऊन म्हणला, मूर्ती बघितली त्याने, विठोबाचं देखणं रूप, मन भारावून घेणारं रूप. पण तो त्याला बघून काय म्हणाला? Nothing special. तो कुचबुजला, ह्यात असं काही स्पेशल नाही आहे असं म्हणला. ते पहिलं दर्शन झालं त्याचं. ते दर्शन होतं सामान्य दर्शन झालं. आता दुसरं दर्शन, त्याला दुसऱ्या दर्शनाची वेळ आली. आता दुसऱ्या दर्शनाच्या वेळी तो काय केलं, संध्याकाळी परत तो मंदिरात शिरला. कारण दिवसा तर भरपूर गर्दी असते, संध्याकाळी त्या तुलनेने कमी गर्दी असते, गर्दी असते पण कमी गर्दी असते सकाळपेक्षा. आता तो म्हटला जरा अजून दुसरं दर्शन आहे. आता तीन वेळा दर्शनास तिसरं दर्शन हे सामान्य नसतं, काहीतरी गमावल्याशिवाय जावं लागतं. मग तो काय केला, ह्याच विचाराने तो संध्याकाळी परत गेला दुसरं दर्शन करण्यासाठी. यावेळी मंदिर अर्धवट रिकामं होतं. तो मूर्तीसमोर उभा राहिला आणि त्याला जाणवलं, काय जाणवलं? मूर्तीचा एक डोळा ओलसर दिसत होता. त्याने झूम केलं त्याच्या कॅमेऱ्यातून आणि त्या क्षणी पुजाराचा आवाज आला, बाळा, दुसऱ्यांदा दर्शन ठीक आहे, पण तिसऱ्यांदा येऊ नकोस. श्रेयस हसला. तिसरं दर्शन परफेक्ट कंटेंट. आता त्याला कंटेंटला टायटलच भेटला, तिसरं दर्शन परफेक्ट कंटेंट.
तिसरं दर्शन जे नसतं, रात्री 12 वाजता आला तो तिसरं दर्शन घ्यायला. ते घेतलं पाहिजे नव्हतं. मग रात्री 12 वाजता आला तेव्हा मंदिर बंद होतं, दारावर कुलूप होतं, तरीही श्रेयस आत आला. आता कसा आला काय माहीत नाही. दार उघडं होतं, जणू कुणीतरी त्याची वाटच पाहत होतं. मूर्ती अंधारात दिसत होती आणि मूर्तीसमोर एक सावली उभी होती. ती सावली बोलली. पहिलं दर्शन डोळ्याचं होतं, दुसरं दर्शन मनाचं होतं आणि तिसरं दर्शन हे आत्म्याचं असतं. आणि त्या क्षणी मूर्तीचे डोळे उघडले झपकन. विठोबाचं तिसरं रूप दिसायला लागलं त्याला. ते रूप रागावलेलं नव्हतं, ते अतिशय शांत होतं. पण ती शांतता माणसाला वेड लावणारी होती बरं का. अशी शांतता जी माणसाला वेड लावू शकते. मग काय झालं? ती सावली बोलू लागली, तू देवावर हसलास. हा आवाज घुमला. आज देव तुझ्याकडे बघतोय. हा सगळा जो प्रसार ती सावली बोलत होती, तू देवावर हसलाय, आज देव तुझ्याकडे बघतोय, हा आवाज घुमत होता. श्रेयस किंचाळला, पण त्याचा आवाज बाहेर आला नाही. त्याला दिसू लागले फसवलेले वारकरी, रडणारे विधवा आणि चोरी गेलेली श्रद्धा. सगळं त्याच्या डोळ्यात शिरत होतं. पण काय करावं त्याला समजत नव्हतं. असंच त्याच्या भीतीच्या वातावरणात भीत होता तो. काय करावं कळत नव्हतं. तोंडातून आवाज बाहेर फुटत नव्हता, तोंडातून बाहेर आवाज येत नव्हता. कोणाला आवाज देण्यासारखी परिस्थिती नव्हती. मग काय करावं आता? तसंच ह्या विचारात तो तिथंच बेशुद्ध पडला. सकाळी झालं, दुसरा दिवस झाला, सकाळ झाली. सकाळी मंदिर उघडलं गेलं. श्रेयस बाहेर बसलेला होता. मंदिराच्या आतमध्ये नव्हता, बाहेरच बसलेला होता. तो जिवंत होता, पण मंडळी ऐका नीट, बाहेर बसलेला होता आणि जिवंत होता, कारण त्याला बेशुद्ध पडला होता अगोदरच्या रात्री, शुद्धीवर आला असेल नंतर. बाहेर बसला, जिवंत होता, पण त्याचे डोळे पांढरे झालेले होते. तो कोणाकडे बघत नव्हता. डोळे पांढरे करून पडलेला होता, बसलेला होता आणि कोणाकडे बघत नव्हता. तो काहीतरी पाहतच राहिला, म्हणजे काहीतरी बघण्याचा प्रयत्न करत होता मंडळी तो, पण त्याला कळत नव्हतं. मग आता सगळी चर्चा सुरू झाली, असं असं केलं आहे नाही देवाचं तिसरं दर्शन. पुजारी म्हणला, ह्याला मी सांगितलं होतं देवाचं तिसरं दर्शन घ्यायचं नाही. अरे बाळा, तू का आला तिसऱ्या दर्शनाला? काहीतरी गमवावं लागतं. आम्ही काय वेड वाटतो का तुला एवढं सगळं सांगायला? श्रेयसला कळना. त्याला वाटायचं हे सगळं अंधश्रद्धा आहे, देव अंधश्रद्धा आहे, त्याने असं कसं करू शकतो, असं सगळं वाटत होता. मंदिर गावात पंढरपुरात अफवा पसरली आहे, असं असं झालं. पुण्यावरून कोणी यूट्यूबर आला, त्याने देवावर अंधश्रद्धा आहे का हे पाहायला गेलं. गावातले भक्त मंडळी जे रागाला गेली, त्याला मारण्याचा प्रयत्न करू लागले. पण काही काही जण आले त्याला वाचवण्यासाठी, त्याचे आपलंच आहे, त्याला सांभाळून घ्या, म्हणजे आपल्यातलाच एक जण आहे, त्याच्यासाठी आपण त्याला देवावर श्रद्धा बसवू, आपण त्याला देव काय असतं हे समजावून सांगू, अशी समजूतदार मंडळी त्याला समजून सांगत होती. पण काय करावं ते कळना.
शेवटी गावकऱ्यांनी सगळे मग त्यात मंडळींनी काय केलं मित्रांनो, तिथलीच फेमस डॉक्टर पंढरपूरचे, त्यांना बोलवलं गेलं. मग काय झालं, त्याचे डोळे ठीक आहेत, डॉक्टर म्हणाले त्याचे डोळे ठीक आहेत, पण त्याने जे पाहिले, जे जे त्याने बघितले ते मानवी मेंदू सहन करू शकत नाही. असं आपल्या बुद्धीच्या पलीकडे, आपल्या मेंदूची जी क्षमता आहे त्याच्यापेक्षा जास्त त्याने असं काहीतरी बघितले. आता मेंदूची क्षमता आहे सुपर कॉम्प्युटरपेक्षा जास्त आहे असं म्हणते, पण त्याच्यापेक्षाही जे असं ते बघून त्याला सहन होईना गेलं, म्हणजे असं काहीतरी त्याने बघितले. मग शेवटी काय झालं, मग आता तो यूट्यूबर होता, त्याने व्हिडिओ चालू केला होता. मग आता काय ठरलं गेलं, गावकऱ्यांनी सगळ्यांनी काय म्हणले, तो त्याच्या कॅमेऱ्याचा फुटेज बघू आपण काय आहे, त्याचा कॅमेऱ्याचा फुटेज भेटतोय का आपल्याला, त्या फुटेजमध्ये काय नेमकं रेकॉर्ड काय झालं, त्याने असं काय बघितलंय जे आपल्याला दिसतंय का, हे असे गावकरी मंडळी सगळे समजूतदार मंडळी बघू लागले. तर त्यातलं परत अजून काही काही जण काय म्हणत होते, नको देवाचं तिसरं दर्शन नको बघायला, काहीतरी आपल्याला देखील होईल, आपल्याला देखील काहीतरी गमवावं लागेल. मग त्यातलेच अजून श्रेयससारखे अजून वेगळे काही माणसं होते, पोरं होते पंढरपूरचे, त्यांनी बघू असं देवाचं डायरेक्ट आपण तिसरं दर्शन घेतोय का नाही, मग आपण बघू नेमकं काय होतं असं त्यांना वाटू लागलं. तर त्यांनी काय बघितलं, त्याच्या फुटेजमधलं पहिलं दोन दर्शन नॉर्मल होतं, पण तिसऱ्या क्लिपमध्ये काय झालं, काय झालं असेल मंडळी, कॅमेरा श्रेयसकडे नव्हता, तो कॅमेरा मूर्तीच्या उंचीवरून, मूर्ती जिथं असते त्या ठिकाणाहून श्रेयसकडे बघत होता. आता कॅमेरा श्रेयस असता तर श्रेयसने कॅमेरा मूर्तीकडे लावला असता, पण त्या कॅमेऱ्यामध्ये उलट दिसत होतं, मूर्तीवरून श्रेयसकडे पाहत होती ती मूर्ती, कॅमेरा. मग आता काय काय झालं असेल आणि काय बघत होता असेल. आणि त्यातच त्या व्हिडिओमध्ये शेवटची ओळ काय रेकॉर्ड झाली होती मंडळी, देवाला खोटं ठरवणं सोपं आहे, पण देवाने तुला पाहिलं तर जगणं कठीण आहे. काय लिहिलं होतं, देवाला खोटं ठरवणं सोपं आहे, पण देवाने तुला पाहिलं तर जगणं कठीण आहे. आजही पंढरपुरात अनेक लोक म्हणतात तिसरं दर्शन कुणीच घेत नाही. परत तेव्हा लोकांचा अजून विश्वास बसला, देवाचं तिसरं दर्शन घ्यायचं नाही, कारण विठोबा उभा असतो पहिल्या दोन वेळा आणि तिसऱ्यांदा तो पाहतो. म्हणून मंडळी तिसरं दर्शन अजिबात घेऊ नका. देव आहे, अंधश्रद्धा अजिबात नाही. अंधश्रद्धा असली असते तर एवढे चमत्कार झाले असते का? आज आपल्याला एक साधा मोबाईल बनवायचा म्हणला, मोबाईल किती साधा आहे, म्हणजे मोबाईल साधा नसतो, पण ही सगळी पृथ्वी ज्याने बनवली त्याच्यापेक्षा मोबाईल तर साधा आहे ना. प्रत्येक गोष्ट बनवायला कोण ना कोण लागतच असतं. आता मोबाईल बनवायला जसं आपण माणसं लागतो, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, आपण काय काय बनवू त्याच्यासाठी माणूस लागतो. मग ही जर एवढी अवघड हे मानवी शरीर बनवायचं असेल तर किती डोकं लागत असेल त्याला, आणि हे असं शरीर बनवणं शक्य आहे का? नाही मंडळी. तर कृपया देव हे असतोच, आहेच, अंधश्रद्धा अजिबात नाही आहे.
देव असतो, आहेच आणि राहणारही. महाभारत आपलं झालंय, रामायण झालंय आपलं, त्याच्यावरून आपला विश्वास बसतो की देव आहेच. आजही आपण पाहतो रामेश्वरला काय दगडं पाण्यात पोहतात, ते काय अंधश्रद्धा आहे का? ते आज सबूत आहे आपलं की देवावर विश्वास आहे, देव आहे. वेगवेगळे चमत्कार पाहतोय आपण, वेगवेगळे हे पाहतोय, चमत्कार झाले, वेगवेगळ्या गोष्टी झाल्यात, ते काय सहजासहजी होतात का? देव आहे मंडळी आणि आपला देखील त्याच्यावर विश्वास आहे. शेवटी हेच बोलेन मंडळी, जय पांडुरंग पांडुरंग.